नमस्कार, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipeमध्ये.
आज आपण खूपच सोपी, झटपट आणि भरपूर प्रोटीनयुक्त असलेली भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे सोयाबीनची सुकी भाजी. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी छोटी एक वाटी मोठे सोयाबीन घेतलेले आहेत आणि गॅसवरती मी अर्ध पातेले पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यात मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करून सोयाबीन यामध्ये टाकून घेत आहे आणि याला झाकण ठेवून चार ते पाच मिनिटे असंच ठेवायचं आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे. पाच मिनिटानंतर झाकण उघडलेलं आहे मी. तुम्ही पाहू शकता आपले सोयाबीन कसे छान फुगलेले आहेत. आता मी याला एका ट्रेमध्ये काढून घेत आहे. पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ आपल्याला सोयाबीन पाण्यामध्ये नाही ठेवायचे आहेत. सर्व सोयाबीन मी इथे काढून घेतलेली आहे आणि आता मी या सोयाबीनला थंड पाण्यामध्ये टाकून घेत आहे, ज्याच्यामुळे आपले सोयाबीन पटकन थंड होतील आणि भाजी आपली झटपट तयार होईल. हे बघा, दोन मिनिटानंतर मी आता याला पिळून घेणार आहे. सोयाबीनमधलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही भाजी झटपट आणि खूप सोपी आहे आणि तसेच खूप पौष्टिकही आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण ही भाजी नक्की आवडेल. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व सोयाबीन इथे गच्च पिळून घेतलेली आहेत आणि आता मी याला चाकूच्या साहाय्याने कापून घेत आहे. बारीक बारीक तुकड्यामध्ये याला कापून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल किंवा माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. हे बघा, किती छान सॉफ्ट असे सोयाबीन आपले शिजलेले आहेत, सहज कापले जात आहेत. सर्व सोयाबीन इथे कट करून झालेली आहेत. आता आपण याची भाजी बनवून घेऊयात. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर मी यामध्ये तेल टाकतेय. तेल गरम झाल्यानंतर अर्धा छोटा चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे छान तडतडत आहेत. जिरे तडतडल्यानंतर यामध्ये मी एक बारीक कापून घेतलेला कांदा टाकत आहे. याला आपल्याला तीन ते चार मिनिटे परतायचं आहे.
हे बघा, कांदा आपला हलकासा गुलाबीसर झालेला आहे. आता मी यामध्ये छोटा बारीक चिरलेला टोमॅटो टाकत आहे. याला पण दोन तीन मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटे झालेली आहेत. आता मी यामध्ये थोडीशी हळद आणि आलं लसूणची थोडी पेस्ट टाकून घेत आहे. याला पण छान मिक्स करून घेऊयात. अर्धा चमचा मी आलं लसूणची पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. याला तीन ते चार मिनिटे व्यवस्थित परतायचं आहे. आता एक चमचा लाल मिरची पावडर मी यात टाकलेली आहे आणि एक चमचा काळा मसाला मी यात टाकलेला आहे. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही फक्त लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल किंवा तुम्ही जो ठेवणीतला मसाला वापरता तो टाकला तरी चालेल. मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता सोयाबीनचे तुकडे केलेले आहेत ते टाकायचे आहेत. वरतून कोथिंबीर टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, चार ते पाच मिनिटांनंतर आपली भाजी किती छान बनून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती झटपट अशी सोयाबीनची सुकी भाजी बनून तयार झालेली आहे. खूप सिंपल, सोपी आणि स्वादिष्ट अशी ही रेसिपी बनून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.